जय शिवराय मित्रांनो, आपण जे काम करतो ते पूर्णपणे YouTube ॲडव्हर्टाइजमेंटवर आहे. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही रोज YouTube वरती व्हिडिओ वगैरे बघता, तर तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की जेव्हा आपण दहा मिनिटाचा व्हिडिओ बघतो तेव्हा दोन वेळेस तीस सेकंदाची ॲड लागते, बरोबर? तर ते ॲड कोण चालवतं? आमच्यासारखीच पोरं चालवतात ना, डिजिटल क्रिएटर. आम्ही ॲडव्हर्टाइजमेंट चालवून पैसे कमवतो आणि तुम्ही तीच ॲडव्हर्टाइजमेंट बघून तुमचा टाईम आणि मनी दोन्ही वेस्ट करता. ओके, ही झाली पहिली स्किल. त्यानंतर जी सेकंड स्किल आहे त्या स्किलबद्दल जर सांगायला गेलं तर ती स्किल आहे ट्रेडिंगची. आता ट्रेडिंगबद्दल जर अजून सांगायला गेलं तर माझ्या टीममध्ये एक हाऊसवाईफ आहे, दीक्षा जाधव नाव आहे त्यांचं. ते या प्लॅटफॉर्मवरती ट्रेडिंग करतात आणि ट्रेडिंग करून ते दिवसाला दोन ते तीन हजार रुपये कमवतात. आता ते कसं करायचं याचंसुद्धा तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग दिलं जातं. त्यानंतर थर्ड स्किल आहे, त्या स्किलबद्दल जर सांगायला गेलं तर ती स्किल आहे व्हिडिओ एडिटिंग. तर तुम्ही इथे व्हिडिओ एडिटिंग प्रॉपर शिकून माझ्यासोबत काम करून कंपनीसाठी फ्रीलान्सिंग करून तुम्ही इथून पण चांगल्या प्रकारे पैसे कमवता. त्याच्याचबरोबर जर सांगायला गेलं अशा खूप साऱ्या स्किल आहेत, Canva mastery, graphic designing, affiliate marketing, YouTube mastery, stock market अशा बऱ्याच स्किल आहेत. त्या स्किल तुम्ही शिकता आणि त्या सगळ्या स्किल शिकून या वेबसाईटवर, या प्लॅटफॉर्मवर काम करून चांगल्या प्रकारे पैसे कमवता. आता तुमच्या मनात मित्रांनो एक प्रश्न आला असेल की इथे तुम्ही पैसे कमवता, तुमची टीम पैसे कमवते, पण हे काम आम्हाला जमेल का? ओके, तर तुम्हाला हे काम जमेल का नाही याबद्दल जर अजून सांगायला गेलं तर हंड्रेड अँड वन पर्सेंट मित्रांनो तुम्हाला हे काम जमू शकतं. कारण इथे तुम्हाला तीन प्रकारच्या ट्रेनिंग दिल्या जातात. पहिली ट्रेनिंग असते ती लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असते. लाईव्ह ट्रेनिंग ही लाईफ टाईमसाठी असते. संध्याकाळी रेग्युलर आठला आणि सकाळी दहाला दोन्हीपैकी तुम्हाला जी अटेंड करता येईल ती तुम्ही अटेंड करू शकता. आणि जर मीटिंग जॉईन करता आली नाही तर त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला दिलं जातं. त्यानंतर सेकंड ट्रेनिंग असते ती असते रेकॉर्डिंग फॉर्मॅटमध्ये. त्या ट्रेनिंगचं नाव आहे झिरो टू हिरोवाली, म्हणजेच झिरो लेवलपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत, ए बी सी डीपासून ते एक्स वाय झेडपर्यंत प्रॉपरपणे तुम्हाला बिझनेस कसा करायचा हे शिकवलं जातं. त्यानंतर आणखीन एक डाऊट सेशन असतो. आता डाऊट सेशन म्हणजे काय? या आठवड्यात तुम्हाला काम करताना जेवढे पण प्रॉब्लेम आले त्याचं सोल्युशन तुम्हाला रविवारी दिलं जातं आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात काम कसं करायचं याचं प्रॉपर प्लॅनिंग तुम्हाला दिलं जातं. त्याच्यासोबतच तुम्हाला कंपनीचा सपोर्ट नंबर दिला जातो. त्यामध्ये तुम्हाला चोवीस तास काम करताना जे काही प्रॉब्लेम आले असतील त्याचं सोल्युशन तुम्हाला तिथे दिलं जातं. आणि मी तर आहेच ना तुम्हाला शिकवण्यासाठी आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. कारण जेव्हा तुम्ही स्टार्ट करता तेव्हा तुम्ही माझ्या टीमचा पार्ट झालेला असता. तुम्हाला इथे मी स्वतः शिकवणार, गाईड करणार कसं काम करायचं, काय करायचं. आणखीन तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करतो. त्या ग्रुपमध्ये अशी भरपूर लोक आहेत जी ते महिन्याला वीस हजार ते एक लाख रुपयेपर्यंत पैसे कमवतात. तर आता मला मित्रांनो तुम्ही सांगा, जर तुम्हाला एवढा सपोर्ट मिळत असेल तर तुमची काय इन्कम होणार नाही? हंड्रेड अँड वन पर्सेंट मित्रांनो तुम्ही इथे पैसे कमवू शकता. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट, एवढ्या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे आता वेळ घालवू नका, कारण स्वतः मी माझे सहा महिने वाया घालवले होते विचार करण्यात, बिझनेस स्टार्ट करू की नको करू. ठीक आहे, आता तुम्हाला मित्रांनो मी खाली एक फॉर्मॅट पाठवतोय, त्यातल्या कोणत्याही एका बॅचमध्ये तुम्हाला मित्रांनो बिझनेस स्टार्ट करायचा आहे. तुमचं नाव, email I D, mobile number, जन्मतारीख सेंड करा आणि फक्त वन टाईम पे करायचे आहेत. पे करा, त्याचा स्क्रीनशॉट सेंड करा. त्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम इन्कम जनरेट करायची. त्यासुद्धा मित्रांनो जर तुमचे काही डाऊट असतील तर मला एकदा कॉल करा, तुमचे ऑल डाऊट क्लिअर केले जातील. बाकी ऑल the best मित्रांनो.